नमस्कार मंडळी, तुम्ही बघत असाल आपल्या मुंबई बिंजोरला ज्या बैलांच्या अंगावर गुलाल पडतोय, म्हणजेच मुंबई बिंजोरच्या शर्यतीमध्ये तुम्ही मेन घटक बघत असाल जे आपले गुलालवाले असतात ते. आज त्यांच्याशी बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ना तुमचं.
पांडुरंग सुद्धा माडसे, राहणार कुडवली, मुरबाड.
आणि कुडवली. आज इथं ऑलमनची पार्टी होत आहे आणि तुम्हाला मी बघितलं तर कसं काय म्हणजे असतं तुमचा हा पूर्ण शेड्यूल?
आमचं हे म्हणजे बैलगाडा क्षेत्र जुन्या वारा वडिलांचं असल्यामुळं आणि त्याच्यापासून आम्ही हे दोन गुलालाचा थोडासा धंदा करतोय. 2 रुपये भेटतात आम्हाला त्याच्यापासून. आणि बैलगाडी क्षेत्र आपला हा पहिल्यापासूनच आहे, त्यामुळं आम्हाला जरा बैलांचा पण टिकाव झाल्या या गोष्टीमध्ये. बरेचच लोकांनी भांडणं केली याच्यात. आपले हे याच्यावर बैल मित्र असणारे याही पण विरोध केला का बैल हा बैल प्राण्याचा, का बाबा प्राण्याला मारता तुम्ही, असं करता. अहो, प्राण्याला मारत नाही, याच्यापासून प्राण्याचा चांगला उपयोग होतो. याच्या अगोदर आता ह्या बंद झाला होता, मध्ये बंदी आणली प्राणी मित्रावाले, त्याच्यामुळे हा बैल आपला कापाला जात होता कटिंगला. तर ते आता त्याच्यावर आपल्या लोकांनी बरेचच उपाय केले आणि तो क्षेत्र चालू केलाय परत, म्हणजे बंद झालेला. आणि आता लोक बघा लहान लहान पोरं सुद्धा बैला सांभाळायला लागली आणि लहान लहान वासरं सुद्धा कापायला जायची. तर त्याच्यामध्ये चांगलाच उपयोग झालेला आहे बैलाचा. आणि आमचा पण 2 रुपये भेटतात, आम्ही काही कमवत नाही असं नाही, भेटतात आम्हाला याच्यापासून 2 रुपये. हाच आमचा आनंद आहे या गोष्टीचा आम्हाला, बस, बाकी काय नाही.
आम्हाला आनंद होतो. मग तुम्ही प्रत्येक अड्ड्याला असता का इथे?
हा प्रत्येक अड्ड्याला जातो, म्हणजे आमच्या एरियामध्ये जर असेल तर आम्ही जातो, त्यांच्या एरियात आमचे बरेचसेच मित्र आहेत हे सगळे गुलालवाले आमचे, तर त्यांच्या एरियात असलं तर ते करतात, आमच्या एरियात असलं तर आम्ही करतो.
म्हणजे जो
हे आम्हाला या गोष्टीचा आनंद आहे, बाकी काय नाही. आणि आमचे सगळे बैलवाले सगळे मित्र झालेले आहेत असं.
जो आपला बैल आहे म्हणजे एक नंदी आहे, तो कुठं ना कुठं प्रत्येकाची पोटं भरतो. आता आम्ही यूट्यूबवाले झालं, तुम्ही गुलालवाले झालं, गाडा मालक चालक झालं, म्हणजे किती उपयोगाचा आपला हा बैल आहे.
हा गाडा गाडा मालक, हा बैल डायव्हर लोक झाले आहेत आता. हे जेव्हा ज्याच्याकडे काहीच नाही समजा तो डायव्हरगिरी करतोय, त्याला पण 2 रुपये भेटतात असं आपलं हे. बाकी क्षेत्र काय, हा
आणि या क्षेत्रामध्ये म्हणजे कसं सर्वच जण कमवत आहे.
सर्वच जण.
तुमच्या बिसलरी पाण्यापासून कलिंगड, अंडा पाव वगैरे सर्व सगळ्यांचे पोट भरता याच्यात.
आणि हे आपले पाण्यावाले आहेत, हे धंदेवाले, सगळ्यांची पोट भरणी आहे ना याच्यापासून,
तुमचे तुम्ही बघा साधं आंबा किंवा बोर विकतात, हे पण पोट भरतात, दोन भरताची मजूर मिळते याच्यात.
पोट भरतात,
आणि आम्ही पण असं की जशी शेत असेल, जर छकड्यावाला जर लहान असेल तर त्याच्याकडून पैसे कमी घेतो गुलाला.
पण कमी घेतो.
कोणी मोठे शर्ट असेल तर दोन दोन पुड्या घेतो. म्हणजे जसे शर्ट असेल त्या हिशोबात आम्ही गुलालचे पैसे घेतो. त्यांनाही खुश झाले पाहिजे, आम्हाला दोन पैसे, आम्ही खुश होतो त्याच्यामध्ये.
म्हणजे खाली आनंदासाठी हा खेळ चालू आहे
हा बस.
हा आनंदासाठी
आपला. आपला हा खेळ टिकला पाहिजे, याच्यासाठी काय केलं पाहिजे आपण?
टिकला पाहिजे,
काय केलं पाहिजे आपण असा हा खेळ टिकला पाहिजे आपला?
टिकला पाहिजे.
तुमच्या माध्यमातून तुम्ही काय संदेश देणार तरी पण, म्हणजे हा खेळ असाच चालू राहिला पाहिजे.
आपला हा खेळ आनंदाचा आहे.
असाच आनंदाचा खेळ आहे. आणि याच्यामध्ये काय लोकांनी म्हणजे प्रत्येकाने गाडा मालकाने पण समजून घ्यायला पाहिजे का भांडणं नाही करायला पाहिजे. थोडंफार इकडं तिकडं तर होतोच आहे का नाही, 19-20 तर चालूच राहतो. मग त्याच्यामध्ये काय गाडा मालकाने थोडं समजून घ्यायला पाहिजे. हो भांडणं होत राहिली का कसं होतं, विरोध होतो एकामेकाचं, रोष राहतो. आता तुम्ही मी मी तुम्हाला मारणार, तुम्ही मला मारणार कुठं भेटल्यानंतर तुमच्या एरियात, असं हे असं व्हायला नाही पाहिजे आपलं म्हणणं म्हणजे.
या गोष्टी नाही घडल्या पाहिजेत.
हा
पण आता भरपूर बदल झाले आपल्या खेळामध्ये.
हे असं आपलं हा
मी बघतो ना, जे आपले मुंबई
आपली मुंबई बैलगाडा संघटना निघाल्यापासून प्रत्येक खेळामध्ये प्रत्येकाला फरक पडलेला आहे, प्रत्येकाला नियम लागलेले आहेत, अटी लागलेल्या आहेत.
फरक
त्याच्यामुळे चांगला चांगला म्हणजे
वरच्या कमिटीवाल्यांनी पण आपली चांगली रिस्क घेतात, सपोर्ट चांगला ते केलाय ते.
सपोर्ट झालेला आहे.
त्याच्यापासून म्हणजे आपण भांडणं बिंडणं येत
लांब झाली आता
हा प्रमाण सगळा कमी झालेला आहे
हा लांब झाले ते, हा कमी झालेला आहे असं आहे.
आणि गाडा मालकाचं पण कौतुक व्हायला पाहिजे, कारण आज विरोधात गाडी असली की उद्या पैऱ्यात पण पळतात.
हा पैऱ्यात पण पलतात,
100%. आज एकामेकाच्या विरोधात पळणारी बैला उद्या एकत्र पळतात, पैरा करून पळतात.
उद्या एकत्र पैरा करतात, म्हणजे याला आनंद आहे ना या गोष्टीचा, असं आपल्याला हे म्हणायचंय, बाकी काय नाही.
याला या गोष्टीमध्ये आनंद आहे, या गोष्टीमध्ये आनंद आहे. आपला मैत्रीचा दुश्मनीचे संबंध मैत्रीत झालेले आहेत.
मैत्री झालेलं आहे.
म्हणजे आपल्या मुंबई बिंजोरला आता चांगले दिवस आले
चांगले दिवस आलेले आहेत 100%,
चांगले दिवस आले, चांगले दिवस आले, 100 पोटा भरतात.
आणि आपल्या सर्वांची पोटं पण भरतात याच्यात.
100%,
चालेल, आज चांगला म्हणजे इथं अड्डा घोषित केलाय आणि तुम्ही पण उपस्थित आहात. आज पण चांगली चांगली गुलाला फेका बैलांच्या अंगावर. नक्कीच एक मला तुम्हाला सांगायचं होईल की जरी तुम्हाला या मैदानामध्ये बघा ना, तुम्ही एक समोरच्या गाडीवर गुलाल टाकला तर पुढच्या मैदानामध्ये जी गाडी आलेली असते तिच्यावर पण गुलाल फेकायची संधी येते तुम्हाला.
हा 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 100%
100%. आम्हाला दोन्ही प्रत्येक गाडी जो जिंकणार आम्ही त्याच्याकडे गुलाल देणार.
देणार.
प्रत्येकाला गुलाल लावायची इच्छा असते, प्रत्येक हौशीने गुलाल लावतो.
आमचं त्याच्यापासून काही म्हणजे आम्हाला राग नसतो का बाबा आज ह्यांनी गुलाल घेतला आणि त्याने घेतला, असं काहीच नाही आमचा. आम्हाला सगळ्यां समान सगळे समान असतात का, सारखेच असतात.
सगळे सगळे गाडा मालक आम्हाला सारखे आहेत. सगळे गाडा मालक मित्र आहेत, सगळे गाडा मालक दोस्त आहेत, नातेवाईक आहेत.
चालेल चालेल, असाच गुलाल फेकत राहा आणि तुम्हाला मी माझ्या चॅनलकडून शुभेच्छा देईन. तुमचं नेहमी काम चालूच राहो आणि माझा पण काम चालू राहो. धन्यवाद.
धन्यवाद.
100%.